श्री स्वामी समर्थ. नमस्कार मंडळी, मी माधुरी, स्वागत आहे तुमचं गुरुस्वामी या चॅनलवरती. आजचा दिवस सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो ही स्वामींचरणी प्रार्थना करते आणि आजच्या एका नवीन व्हिडिओला सुरुवात करते. आज 1 जानेवारी वार रविवार आणि या दिवशी आलेली आहे माघ पौर्णिमा. आपल्या हिंदू धर्मात माघ पौर्णिमा अनन्यसाधारण महत्त्व आहे. धार्मिक दृष्टिकोनातून या तिथीला अत्यंत पवित्र आणि शुभ मानले जाते. या दिवशी गंगा स्नान, दान, पितरांचे श्राद्ध केले जाते. असे मानले जाते की या दिवशी सर्व देवी देवता पृथ्वीवरती येतात आणि त्यांची सेवा, उपासना, उपाय करणाऱ्यांना ते धन, धान्य, समृद्धी, ऐश्वर, आशीर्वाद प्रदान करत असतात. या माघ पौर्णिमेच्या दिवशी स्नान करून सूर्यदेवाला जल अर्पण केल्याने शुभ फळ मिळत असतं. यासोबतच माघ पौर्णिमेच्या दिवशी लाखो लोक पवित्र नद्यांमध्ये स्नान करण्यासाठी जातात, कारण या दिवशी भगवान विष्णू हे गंगेच्या पाण्यामध्ये निवास करतात. त्यामुळे गंगा स्नान करण्याचे विशेष महत्त्व आहे. गंगा स्नान करणे शक्य झाले नसेल तर घरच्या घरीच अंघोळीच्या पाण्यामध्ये गंगेचं पाणी टाकावे आणि त्या पाण्याने स्नान करावे. जर असे स्नान या दिवशी केले तर सर्व मनोकामना पूर्ण होतात, पितृदोष दूर होतो आणि मृत्यूनंतर मोक्ष प्राप्त होतो. तर मंडळी, धार्मिक दृष्टीने माघ पौर्णिमा हा दिवस अत्यंत महत्त्वाचा असल्यामुळे व्रतासोबतच प्रभावी उपाय आणि सेवासुद्धा केल्या जातात. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज रविवारी माघ पौर्णिमेच्या दिवशी तुम्ही काही नाही केलं तरी चालेल, पण संध्याकाळी इथे लावा असा एक दिवा. तर मंडळी, शत्रू तुमच्या समोर लोटांगण घालेल, 7 पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होऊन घराची, मुलांची, पतीची अगदी भरभरून प्रगती होईल. घरात अखंड लक्ष्मी वास करेल. तर हा दिवा कुठे लावायचा आहे, कोणत्या दिशेला लावायचा आहे, कोणत्या वेळेत लावायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ जराही स्किप न करता अगदी शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्वक नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा मंडळी, तसेच हाय बटनाला देखील क्लिक करा. आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय आपल्याला आज रविवारी माघ पौर्णिमेला करायचा आहे. संध्याकाळी जेव्हा आपण आपल्या देवघरामध्ये दिवा लावतो तर तेव्हा आपण हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. म्हणजेच सायंकाळच्या 6 वाजल्यापासून ते 9:30-10 वाजेपर्यंत आपल्याला हा उपाय करायचा आहे. दिवा लावायचा जास्तीत जास्त प्रयत्न करायचा आहे.
कारण ही तिन्ही सांजेची वेळ असते. या वेळेला आपल्या घरामध्ये लक्ष्मी येत असते आणि म्हणूनच आपण संध्याकाळी देवघरासमोर दिवा लावत असतो आणि म्हणूनच हा उपाय देखील आपल्याला त्याच वेळेमध्ये करायचा आहे. या दिवशी बघा, माता लक्ष्मी ही प्रत्येकाच्या घरामध्ये सूक्ष्म स्वरूपात वास करत असते आणि म्हणून लक्ष्मीला प्रसन्न करून घेण्यासाठी आपण हा जो उपाय आहे तो करणार आहोत. कारण पौर्णिमा ही तिथी लक्ष्मी प्राप्तीसाठी, धनप्राप्तीसाठी अत्यंत महत्त्वाची मानली जाते. आपल्या शास्त्रामध्ये दिव्याला सकारात्मक ऊर्जा प्रदान करणारा आणि आयुष्यातील गरिबी दूर करणारा, दरिद्रता दूर करणारे साधन मानले जाते. ज्ञानाचा अंधार नाहीसा करण्यासाठी दिवा हा लावला जातो. दिव्यामुळे जीवनात ज्ञानाचा प्रकाश येतो आणि माघ पौर्णिमेच्या दिवशी हा दिवा लावल्याने घरात सुख, समृद्धी, ऐश्वर येते. यासोबतच घरामध्ये देवी लक्ष्मी ही कायम स्थिर राहते. या दिवशी हा दिवा लावल्याने सर्व इच्छा, मनोकामना या देखील पूर्ण होतात. जर घरामध्ये सतत पैशाच्या आर्थिक अडचणी येत असेल, कष्ट आणि मेहनत करूनही कष्टाला आणि मेहनतीला योग्य मोबदला मिळत नसेल, हवं तसं यश मिळत नसेल, आलेला पैसा घरातून कोणत्या ना कोणत्या कारणाने निघून जात असेल, तर पहा मंडळी, जिथे तुम्ही 50 रुपये कमवता तिथे तुमचे 100-200 रुपये जातात. तर बघा, म्हणजेच काय, तुमच्या घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर नाही. हा उपाय आपल्याला या माघ पौर्णिमेच्या दिवशी आजच करायचा आहे. तसेच जर घरामध्ये सुख, शांती, समृद्धी टिकत नसेल, सतत वाद विवाद, क्लेश, भांडणे होत असेल, यामुळे सुद्धा आपल्या घरामध्ये लक्ष्मी ही स्थिर राहत नाही. तसेच आपल्या कुटुंबाची प्रगती होत नसेल, घरामध्ये सतत आजारपण असेल, तर बघा पैसा हा फक्त आजारपणामध्येच निघून जात असेल किंवा तुम्हाला एखाद्या व्यक्तीचा सतत त्रास होत असेल, तो शत्रू बनलेला असेल, आजूबाजूला अशी काही जळकुटी लोकं असतात, आपल्यासमोर ती गोड गोड बोलतात, परंतु त्यांच्या मनामध्ये आपल्याबद्दल वाईट विचार असतात, सतत आपलं वाईट कसं होईल यासाठी प्रयत्न करत असतात आणि त्या लोकांमुळे आपल्या महत्त्वाच्या कामांमध्ये अडचणी देखील येतात. या लोकांमुळे आपल्याला नजरबाधेचा त्रास सुद्धा होत असतो. जर तुमचा हा गुपित शत्रू असेल किंवा शत्रूचं नाव तुम्हाला माहीत नसेल तर हा उपाय त्यासाठी सुद्धा खूप प्रभावी मानला जातो. आता हा उपाय करण्यासाठी तुम्हाला सर्वप्रथम आज सकाळी लवकर उठायचं आहे, स्वच्छ स्नान करायचं आहे. शक्य असेल तर तुमच्या घराजवळ एखादी पवित्र नदी, गंगा असेल तर तिथे जाऊन तुम्हाला स्नान करायचं आहे. तर बघा, घरच्या घरीच अंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून आंघोळ केली तरीही चालेल. यानंतर स्वच्छ कपडे परिधान करून आपल्याला देवघरातील देवांची विविध पूजा तुम्हाला करून घ्यायची आहे.
त्यानंतर या माघी पौर्णिमेला भगवान विष्णू आणि माता लक्ष्मी यांची एकत्रित पूजा केली जाते. त्यांना पिवळ्या रंगाची फुले, लाल रंगाची फुले ही अर्पण केली जातात. त्यानंतर आपल्याला धूप, दीप, अगरबत्ती, कापूर लावून घर हे तुम्हाला प्रसन्न करायचं आहे. आणि त्यानंतर हा जो उपाय आहे तर हा उपाय तुम्हाला संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी हा उपाय करण्यापूर्वी सर्वप्रथम तुम्हाला तुमच्या देवघरामध्ये जो दिवा तुम्ही नेहमी लावता तर तो दिवा लावून घ्यायचा आहे. धूप, दीप, अगरबत्ती लावायची आहे. यानंतर मुख्य प्रवेशद्वारावरती सुद्धा तुम्हाला दिवा लावायचा आहे. मुख्य प्रवेशद्वार हा तुम्हाला काही वेळासाठी उघडा ठेवायचा आहे. तर बघा, आणि त्यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक मातीची पंती लागणार आहे. मातीचा दिवा हा पंचतत्वांचे प्रतीक मानले जाते. या मातीच्या दिव्यामध्ये ज्या काही सकारात्मक लहरी असतात तर त्या खूप जास्त असतात. त्यामुळे तुम्हाला एक मातीची पंती घ्यायची आहे. पंती घेताना कुठेही तुटलेली फुटलेली अशी घेऊ नका, चांगलीच मातीचा दिवा घ्या. त्यानंतर बघा, दिव्यामध्ये आपल्याला दुहेरी कापसाची वात करून लावायची आहे आणि तीही वात लावताना त्या वातीला थोडंसं हळदी आणि कुंकू लावायचं आहे आणि ही वात तुम्हाला लाल पिवळी करून त्या दिव्यामध्ये लावायची आहे. यानंतर या दिव्यामध्ये तुम्हाला शुद्ध गाईचं तूप घालायचं आहे. जर तुमच्याकडे तूप नसेल तर तुम्ही तेल देखील घालू शकता. यानंतर एक प्लेट घ्यायची आहे. प्लेटमध्ये तुम्हाला थोडीशी चणा डाळ जी असते तर त्याला आपण हरभरा सुद्धा म्हणतो, ते हरभऱ्याची डाळ आपल्याला प्लेटमध्ये ठेवायची आहे. जर तुमच्याकडे चणा डाळ नसेल तर मग तुम्ही थोडेसे मूठभर गहू असतात तर गहू सुद्धा घेतलं तरीही चालेल. त्यानंतर त्यावरती हा दिवा ठेवून तुम्हाला दिवा प्रज्वलित करायचा आहे. आता हा दिवा आपल्याला आपल्या देवघरासमोर प्रज्वलित करायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर दिव्याला हळद, कुंकू, अक्षदा अर्पण करायच्या आहेत. त्यानंतर बघा, दिव्याला नमस्कार करायचा आहे आणि तिथेच बसून तुम्हाला एक वेळा व्यंकटेश्वर मंत्र पठण करायचं आहे. 16 वेळा विष्णू गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे आणि यानंतर दोन्हीही हात जोडून भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीला यांचं नामस्मरण करायचं आहे. घरामध्ये सुख, शांती, समृद्धी, ऐश्वर नांदावं अशी मनोभावे प्रार्थना करायची आहे. घरात ज्या काही समस्या आहेत त्या दूर होण्यासाठी सुद्धा तुम्हाला प्रार्थना करायची आहे. यानंतर हा दिवा उचलून तुमच्या घराचे जी उत्तर दिशा आहे तर त्या उत्तर दिशेला तुम्हाला ठेवायचा आहे. यानंतर बघा, दिव्याची वात उत्तरेकडे येईल अशा पद्धतीने तुम्हाला हा दिवा ठेवायचा आहे घरामध्ये. त्यानंतर कारण उत्तर ही दिशा धनाची दिशा मानली जाते. ही दिशा माता लक्ष्मी आणि कुबेरांची दिशा आहे. या दिवशी माता लक्ष्मी पृथ्वीवरती येऊन आपल्याला धनधान्य समृद्धी प्रदान करत असते आणि आपल्या घरामध्ये जी काही धनसंपत्ती येत असते तर ती याच दिशेने येत असते.
आता बघा, म्हणून वास्तुशास्त्रामध्ये या माघ पौर्णिमेच्या दिवशी या उत्तर दिशेला दिवा लावल्याने अत्यंत शुभ मानले जाते. आता हा दिवा तुम्ही सायंकाळी लावल्यानंतर कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत तरी चालू राहिला पाहिजे, याची तुम्हाला काळजी घ्यायची आहे. आणि चुकूनही दिवा विझला तर मनामध्ये कोणतीही शंका आणू नका. आता दिवा प्रज्वलित करायचा आहे. बघा, रात्री 12 वाजता माता लक्ष्मी ही पृथ्वीवरती भ्रमण करत असते. जिथे तिची सेवा केली जाते तिथे ती आशीर्वाद, धन संपत्ती प्रदान करत असते. म्हणून कमीत कमी रात्री 12 वाजेपर्यंत हा दिवा तेवत राहील याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. दुसऱ्या दिवशी हा दिवा तुम्ही स्वच्छ धुवून पुन्हा वापरायला घेऊ शकता. दिव्याखाली जी काही चणा डाळ किंवा गूळ ठेवलेला असेल ते मोठ्या झाडाखाली नेऊन टाकायचं आहे किंवा तुम्ही पक्ष्यांना, गाईला खाऊ घालू शकता. यानंतर त्याचबरोबर माघ पौर्णिमा ही आपल्याला पितरांना देखील समर्पित असते. या दिवशी आपल्या पितरांची सुद्धा सेवा केली जाते. तर बघा मंडळी, जर तुम्हाला पितृदोष असेल तर आपल्याला अनेक समस्यांना सामोरे जावं लागतं. बऱ्याच वेळा आपल्या घरामध्ये अनेक समस्या येत असतात, परंतु या समस्या पितृदोषामुळे येत आहेत हे आपल्यालाच माहीत नसतं. जर घरामध्ये पितृदोष असेल तर कर्ज होतं, मुलांची प्रगती होत नाही, वाईट व्यसनी जातात, घराची प्रगती खुंटत चालते, घरामध्ये सतत आजारपण असतं, असा पैसा आजारपणामध्येच निघून जातो. आणि म्हणून या दिवशी आपल्याला पितरांसाठी एक दिवा सुद्धा लावायचा आहे. तर बघा, आपल्या घराला पितृदोष असो किंवा नसो, त्यांच्या स्मरणात प्रत्येकाने पौर्णिमेच्या दिवशी आपल्याला घरामध्ये एक दिवा नक्कीच लावायचा आहे. दिवा कसा लावायचा आहे? हा दिवा आपल्याला कणकेचा लावायचा आहे. गव्हाचं कणिक मळायचं आहे. कणकेचा एक चौमुख दिवा आपल्याला तयार करायचा आहे. दिव्यामध्ये तुम्हाला तेल घालायचं आहे. मोहरीचं तेल असेल तर ते घातलं तरीही चालेल, साधं तेल घातलं तरीही चालेल. 4 दिशेला 4 वाती येतील अशी वात आपल्याला दिव्यामध्ये लावायची आहे. थोडेसे तांदूळ एक प्लेट ठेवायचे आहे आणि त्यावरती तुम्हाला हा दिवा प्रज्वलित करायचा आहे. तुम्हाला तुमच्या बाल्कनीमध्ये लावायचा आहे किंवा तुमच्या घरात तुम्ही हा दिवा लावला तरीही चालेल. तर आता बघा, आपल्याला आपल्या घरामध्ये जी कोणती दक्षिण दिशा आहे तर त्या दिशेला तोंड करून तुम्हाला बसायचं आहे आणि दक्षिण दिशेला हा दिवा तुम्हाला लावायचा आहे. दिवा लावल्यानंतर तुम्हाला पितरांचे स्मरण करायचं आहे. पितरांचे नाव माहीत असेल तर ओम पितृदेवताय नमः असं म्हणायचं आहे. आणि एक वेळा तुम्हाला पितृस्तोत्राचं पठण करायचं आहे किंवा पितृकवच हे आहे तर त्याचं पठण करायचं आहे. या दोन्ही सेवा आपल्याला स्वामीच्या नित्यसेवेमध्ये दिलेल्या आहेत किंवा तुम्ही गुगलवरती सर्च केलं तरीही तुम्हाला तिथे सुद्धा तुम्हाला पितृस्तोत्राचं किंवा पितृकवच जे आहे तर ते भेटून जाईल. तर याचं तुम्हाला पठण करायचं आहे. यामुळे काय होतं की आपल्या पितृ जे असतात त्यांना आपल्यावरती खूप प्रसन्न होतात.
आणि आपल्या जीवनात आनंदाचे वातावरण निर्माण करत असतात. आता हा दिवा लावून ही सेवा करून झाली की दोन्ही हात जोडून तुम्हाला त्याचं नामस्मरण करायचं आहे, त्यांची नावं घ्यायची आहेत किंवा सांगितल्याप्रमाणे ओम पितृदेवताय नमः असं म्हणायचं आहे. त्यांची माफी मागायची आहे. काही चुकलं असेल तर आम्हाला माफ करा, तुमचे आशीर्वाद आमच्यावरती कायम राहू द्या, आम्ही तुमची मनापासून आठवण काढत असतो असं तुम्हाला मनोभावे प्रार्थना करून सांगायचे आहे. आणि संध्याकाळी हा दिवा तुम्हाला प्रज्वलित करायचा आहे, तिथे लावायचा आहे. हा दिवा सुद्धा तुम्ही सायंकाळी 6 नंतर कधीही 12 वाजेपर्यंत लावू शकता. त्यानंतर बघा मंडळी, 6 ते 9:30च्या काळामध्ये तुम्ही हा दिवा लावण्याचा जास्तीत जास्त प्रयत्न करा. तर हे 2 दिवे तुम्हाला आज पौर्णिमेच्या दिवशी नक्की आपल्या घरामध्ये लावायचे आहेत. तुम्ही फक्त माघ पौर्णिमेला असे 2 दिवे लावून मी जी सेवा तुम्हाला सांगितलेली आहे, तर बघा मंडळी, जर तुम्ही ती सेवा केली या माघ पौर्णिमेचा संपूर्ण शुभकाळ तुम्हाला प्राप्त होईल. भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीचं तुम्हाला भरभरून असे आशीर्वाद जे आहेत तर ते प्राप्त होतील. याचबरोबर तुम्हाला सत्यनारायण पूजा करायची असेल तर ती सुद्धा तुम्ही आज रविवारी संध्याकाळी करू शकतात. आता घरामध्ये जो पितरांसाठी तुम्ही दक्षिण दिशेला दिवा लावलेला आहे तर तो दिवा काय करायचा आहे, तर तो दिवा त्याचबरोबर दिव्याखाली असणारे तांदूळ हे तुम्हाला पिंपळ वृक्षाखाली नेऊन टाकायचे आहेत. पिंपळ वृक्ष नसेल तर इतर कोणत्याही झाडाखाली नेऊन तुम्ही टाकू शकता, जिथे पक्षी, कीटक, मुंगे येऊन खाऊन जातात आणि यामुळे सुद्धा पितृ तृप्त होत असतात. जर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मंडळी तुम्हाला आवडली असेल तर व्हिडिओला नक्की एक लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांना शेअर करा. तर भेटू पुन्हा नवीन अशाच एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.